ज्या घरामध्ये ही तीन कामं होतात किंवा ही तीन नियम अगदी काटेकोरपणे पाळले जातात त्यांच्या घरात लक्ष्मी स्वतःहून येते. म्हणजेच लक्ष्मीचे वास्तव्य त्या घरामध्ये सतत टिकून राहते. लक्ष्मी त्या घरावरती प्रसन्न असते. अशी ती कोणती तीन कामे आहेत ती ज्या घरामध्ये नित्यनियमाने आपण केली पाहिजेत आणि त्यामुळे आपल्यावरती लक्ष्मीदेवीचा वरदहस्त कायम राहील, अशी कोणती कामं सांगितली गेली आहेत ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. या तीन गोष्टी तुम्ही देखील नित्यनियमाने आपल्या घरामध्ये आजमावल्या किंवा करत राहिला तर लक्ष्मीदेवी कधीही आपल्यावरती नाराज होणार नाही. तर जीवनामध्ये चांगले वाईट काळ, वैवाहिक जीवन, करिअर इत्यादीसह अनेक महत्त्वाच्या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आपल्याला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडत असतात. तर माणसाला आपण कसे वागतो किंवा आपले कर्म कसे आहे यावरती आपल्याला त्याचे फळ अवलंबून असते. म्हणजेच माणूस ज्याप्रमाणे आपण कर्म करतो त्याप्रमाणेच आपल्यावरती लक्ष्मीदेवी प्रसन्न होऊ शकते. आपण चांगले कर्म नेहमी केले पाहिजे. चांगले कर्म याचाच अर्थ आपण मेहनत केली पाहिजे, आपण प्रयत्न केले पाहिजेत, आपण कष्ट केले पाहिजे. म्हणजे आपल्याला पैशाअभावी जीवन जगण्याचा मार्ग स अवलंबावा लागत नाही किंवा आपण गरीब राहू शकत नाही. आपण आर्थिक समृद्धी वाढवू शकतो आपली. पहिली म्हणजेच पहिली गोष्ट आहे की माणसाचे कर्म हे खूपच महत्त्वाचे आहे. माणसाने नेहमी चांगल्या प्रगतीच्या मार्गावरती चालून सत्कर्म करून पैसे कमवले पाहिजेत, म्हणजेच माणूस श्रीमंत होतो. दुसरी गोष्ट म्हणजे दान करण्याची सवय. माणसाला दान करण्याची देखील सवय हवी आहे. म्हणजेच माणसाला जे जितकी दानत जास्त असेल तितकी त्याला पैशाची कमतरता कधीही भासत नाही, कारण पैसा त्याच्याकडे येतच राहतो. आणि लक्ष्मीदेवीचे देखील नेहमी आशीर्वाद राहतात, हे त्यांना आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत करतात.
ज्या गरजू लोकांना आपण आपल्या आयुष्यात आपल्या परीने दान करावं. तसेच तिसरी गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अन्नाची नासाडी न करणे. चाणक्य नीतीनुसार ज्या घरात अन्नाची नासाडी होते त्या घरात नेहमीच आर्थिक संकट येतात. म्हणजे जिथे अन्न वाया जात नाही तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो. पैशाचा प्रवाह कधीच थांबत नाही. आपल्या संस्कृतीत अन्नाला देवासारखे मानले जाते. तुम्हाला जर श्रीमंत व्हायचे असेल तर सर्वप्रथम तुम्ही घरातील अन्न वाया घालवणे अगदी टाळा. आता यानंतरची गोष्ट आहे पाहुण्यांचा आदर करणे. पाहुण्यांचा घरात ज्या आदर केला जातो त्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते, लक्ष्मी समृद्ध असते. कारण घरात आलेल्या पाहुण्याला देवाच्या रूपात पाहिले जाते. म्हणून जेव्हा कोणी घरी येईल तेव्हा नेहमी तुम्ही त्याचा आदर सत्कार केला पाहिजे, स्वागत केले पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तर अशा काही गोष्टी प्रत्येकाने आपल्या अंमलात आणल्या पाहिजेत आणि त्यामुळे लक्ष्मी देवीचे आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतील. सुखसमृद्धी, आनंद आपल्या घरात नेहमी टिकून राहील. तर तुम्ही या गोष्टी नक्की फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.